नवनाथ महाराजांच्या कृपेने प्राप्त होणाऱ्या शाबरी विद्येचे गूढ रहस्य. ही केवळ मंत्रविद्या नाही, ही आहे सेवा, संयम आणि लोककल्याणाचा दिव्य मार्ग. तर नमो आदेश मित्रांनो, ही व्हिडिओ मालिका खूप खास होणार आहे नवनाथ भक्तांसाठी आणि नाथ संप्रदायातील गूढ साधना जाणून घेणाऱ्या साधकांसाठी. तर शाबरी विद्या म्हणजे काय? शाबरी विद्या ही नाथ संप्रदायातील अत्यंत गूढ, पवित्र आणि प्रभावशाली विद्या मानली जाते. ही विद्या साधकाला प्रदान करते आदेश, शब्दसिद्धी, दिव्यवाणी, नकारात्मक शक्तीवर विजय, लोककल्याणाची क्षमता. पण लक्षात ठेवा मित्रांनो, ही विद्या प्रत्येकाला सहज मिळत नाही. यासाठी आवश्यक आहे गुरुकृपा, शुद्ध मन, संयम, अखंड श्रद्धा. तर गुरुकृपेचे महत्व मित्रांनो, नाथ संप्रदायात नाथ संप्रदाय सांगतो, गुरुशिवाय विद्या निष्फळ आहे. शाबरी विद्या शिकण्यासा शिकण्याची पहिली अट म्हणजे गुरुचा आदेश. गुरु शिष्यांची पात्रता पाहूनच मंत्र देतात. तर शिष्याने मनात एकच भावना ठेवावी, ही विद्या माझ्या अहंकारासाठी नाही तर लोककल्याणासाठी आहे. तर शाबरी मंत्र हे ग्रंथातून मिळत नाही, ते मिळतात परंपरेतून, आदेशातून, अनुभवातून. दीक्षा प्रक्रिया एक म्हणजे गुरुसेवा. गुरु सांगतील त्या दिवशी दीक्षा, पवित्र स्नान, धुनी, वाणी किंवा जंगल, मंत्र कानात दिला जातो, प्रतिज्ञा मी ही विद्या सेवेसाठी वापरेन असेच. आणि साधना कशी करावी? अकरा किंवा एकवीस किंवा एक्केचाळीस दिवसाची साधना करावी. ब्रह्मचर्य आणि मौन, मध्यरात्री बारा ते तीन, पांढरी वस्त्रे, गंगाजल स्नान आणि मंत्र जप, ओम नमो आदेश करत राहावे. तर शाबरी विद्या जागृत कशी होते? तर मनात जागृत झाल्याचे चिन्हे, तर मनात अपार शांती, वाणीला प्रभाव, शब्द खरे ठरणे, नकारात्मक शक्ती दूर होणे, तर ध्यानात नवनाथांचे दर्शन होणे. तर सावधगिरी, गुरुशिवाय कधीही मंत्र जपू नये, अहंकार करू नये. शाबरी विद्या तीन स्तंभावर उभी आहे: गुरुकृपा, शुद्ध मन, लोकसेवा. सिद्धी स्थिर कशी ठेवावी? नाथ संप्रदाय सांगतो, सिद्धी मिळाल्यावर थांबू नकोस, विनम्र राहा. चे पाच नियम: गुरु व नवनाथ स्मरण, नामजप, ओम नवनाथाय नमः, अन्न व मन शुद्धी, सेवाभाव, मौन व संयम. तर भक्ताचे रक्षण व लोकसेवा. शाबरी विद्या वापरली जाते भूत बाधा निवारण, रोग शांती, ग्रहदोष निवारण. तर साधक स्वतःला कर्ता नसतो, तो फक्त नवनाथांचा निमित्त मात्र असतो. तर नाथ संप्रदाय सांगतो, सिद्धी हे ध्येय नाही, साधना ही देवता देवतांकडे जाण्याची पायरी आहे. जो साधक स्वतः स्वतःला विसरतो तोच नवनाथांमध्ये विलीन होतो. नमो आदेश मित्रांनो, ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. नवनाथ महाराजांची कृपा सदैव तुमच्यावर राहो. नमो आदेश, अलख निरंजन.